मोफत वीज मिळायला लागल्यापासून आपला बळीराजा जाम खुश आहे. एक काळ होता जेव्हा पाटाला पाणी सोडायला रात्री अपरात्री जावं लागायचं, कारण दिवसा ग्रामीण भागात विजेचा लपंडाव चालायचा. पण आता शेतकरी राजाला दिवसा सुद्धा मोफत वीज मिळतीये. त्यामुळे शेतीची बरीच कामं आता सोपी झाली आहेत, कारण अन्नदात्याकडे आता सरकारी अनुदानाचं वरदान आहे. महायुतीचं सरकार शेतकरी बांधवांच्या कष्टाची कदर जाणतं, म्हणूनच सरकार सोयाबीन आणि कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान सुद्धा देत आहे. महाराष्ट्रात सोयाबीन कापसाचं बक्कळ पीक निघतं, त्यातून शेतकरी वर्गाला खात्रीशीर उत्पन्न मिळतं. शेतकरी वर्गानं या दोन्ही पिकांचं मोप उत्पादन घेऊन राज्याच्या कृषी विकासात भर घालावी यासाठीच हे अनुदान सुरू केलंय. याचा लाभ लाखो शेतकऱ्यांना होतोय. शेतकरी बांधवांच्या उत्पन्नाचं आणखी एक महत्त्वाचं साधन म्हणजे दुग्ध व्यवसाय. सुजलाम सुफलाम महाराष्ट्रात दूधगंगा बाराही महिने दुथडी भरून वाहते. एकेकाळी शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसायाकडे पाहिलं जायचं, पण आज अनेकांसाठी तो मुख्य उत्पन्नाचं साधन बनलाय. राज्यातील सहकारी दूध संघ तसंच खाजगी दूध घालणाऱ्या प्रकल्पांना सरकार प्रति लिटर पाच रुपये अनुदान देत आहे. बळीराजाला प्रोत्साहन देण्यासाठीच महायुती सरकार अनुदान देत आहे. यामुळे लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकतोय. हाच तो क्षण जेव्हा म्हणावंसं वाटतं, शब्द दिला पूर्ण केला.